नमस्कार बंधूंनो आणि भगिनींनो, आपण मागील भागात भारताच्या कुंडलीतील पहिला भाव पाहिला होता, ज्यात आपण समजलो की भारताचा स्वभाव स्थिर, पृथ्वीशी जोडलेला आणि धैर्यशील आहे, परंतु जन्मकाळी लग्नात राहू असल्याने स्वातंत्र्य हा जो क्षण आहे तो संघर्ष, गोंधळ आणि रक्तपाताच्या वातावरणात आला होता. आज आपण पुढचा अत्यंत महत्त्वाचा भाग पाहणार आहोत, द्वितीय भाव म्हणजे अर्थव्यवस्था, वित्त, खजिना, चलन, भाषा आणि संस्कृतीचे मूल आधार. आणि या भावावर संपूर्ण प्रभाव राहिला आहे तो शनि महादशेचा, सन एकोणावीसशे सत्तेचाळीस ते एकोणावीसशे पासष्ट, जी भारताच्या स्वातंत्र्यानंतर राष्ट्रनिर्मितीची पायाभरणी करणारी महादशा होती. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शनी महादशेतील प्रत्येक अंतर्दशा, कोणते भाव सक्रिय झाले, कसले निर्णय झाले, त्या निर्णयांचे राष्ट्राला काय फलित मिळाले आणि या सर्वांच्या केंद्रस्थानी द्वितीय भावात मंगळ हर्षल, जे भारताच्या अर्थकारणातील निर्णायक बदल आणि धक्के देत राहिले. शनी महादशेत बुधाची अंतर्दशा आठ नऊ एकोणावीसशे अठ्ठेचाळीस ते अठरा पाच एकोणावीसशे बावन्न. बुध द्वितीयेश अर्थव्यवस्थेचा पाया पाया घातला गेला. पहिली पंचवार्षिक योजना सुरू झाली. एक एप्रिल एकोणावीसशे एक्कावन्नपासून रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया भारताच्या अधीन झाली. स्वतंत्र चलन प्रणालीची सुरुवात झाली. राष्ट्रभाषेची सुरुवात झाली. द्वितीय भाव भाषा आणि संवादाचा द्वितीय भाव जागृत झाला. एक एप्रिल एकोणीसशे एक्कावन्न पहिली पंचवार्षिक योजना लागू झाली. मुख्य भर कृषी, सिंचन, ग्रामीण विकास यावर होता. गोचर मंगळ व गुरु मीन राशीत, अन अन्न आणि धान्य, पर्जन्य हे विषय होते. शनी कन्येमध्ये नियोजन व सुधारणा, राहू कुंभ राशीमध्ये व्यापार व परकीय गुंतवणूक. ह्या काळात बुधाच्या अंतर्दशेतील घटना काय घडल्या? एकोणावीसशे बावन्न एकोणीसशे त्रेपन्न अल्पवृष्टी आणि उत्तर भारतात दुष्काळ. एकोणीसशे चोपन्न साली रुपयाचे अवमूल्यन झाले, व्यापारात घट झाली. फलित द्वितीय भावाचे धन, अन्न क्षेत्र कार्यरत झाले. शनीने मेहनतीची शिकवण दिली. अन्न सुरक्षा उद्दिष्ट बनले.
शनी महादशेत बुधाची अंतर्दशा आठ नऊ एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते अठरा पाच एकोणावीसशे बावन्न. बुध द्वितीयेश, अर्थव्यवस्थेचा पाया घातला गेला. पहिली पंचवार्षिक योजना सुरू झाली. एक एप्रिल एकोणावीसशे एक्कावन्नपासून रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया भारताच्या अधीन राहिली झाली. स्वतंत्र चलन प्रणालीची सुरुवात झाली. राष्ट्रभाषा चर्चेची सुरुवात झाली. द्वितीय भाव भाषा आणि संवाद जागृत झालेला होता. एक एप्रिल एकोणीसशे एक्कावन्न पहिली पंचवार्षिक योजना लागू. मुख्य भर कृषी, जलसिंचन, ग्रामीण विकास यावर होता. गोचर होतं त्याकाळी मंगळ व गुरु मीन राशीत, अन्नधान्य पर्जन्य हा विषय. श शनी कन्येमध्ये नियोजन व सुधारणा. राहू कुंभ राशीमध्ये व्यापार व परकीय गुंतवणूक. फलित घटना काय? एकोणीसशे बावन्न त्रेपन्नमध्ये अल्पवृष्टी आणि उत्तर भारतात दुष्काळ झाला. एकोणीसशे चोपन्न साली रुपयाचे अवमूल्यन आणि व्यापारात घट झाली. द्वितीय भावामुळे अन्नधान्य का क्षेत्र कार्यरत झाले. शनीने मेहनतीची शिकवण दिली. अन्न सुरक्षा हे उद्दिष्ट बनले. शनी महादशेत केतूची अंतर्दशा सत्तावीस जुलै एकोणीसशे एकोणपन्नास ते सत्तावीस जून एकोणावीसशे त्रेपन्न हा काळ केतू अंतर्दशेचा होता. श केतूचं कारकत्व अपयश, पदावनती, राजीनामा, मृत्यू, धर्मप्रचारक, संन्यस्त, तु तुटणे, तुटकपणा, पण एकीकरण घडवणे. हैदराबाद संस्थान विलिनीकरण, संस्थानांचे भारतात समावेश झाले. केतूमुळे घडून आले. संस्थानांचे भारतात समावेशन केतूमुळे घडून आले. अहंकार व विभक्त अस्तित्वांचे विघटन झाले. भारताने एक राष्ट्र म्हणून आकार घेतला तो या केतूच्याच अंतर्दशेमध्ये. शनी महादशेत शुक्राची अंतर्दशा सत्तावीस जुलै एकोणावीसशे त्रेपन्न ते सत्तावीस ऑगस्ट एकोणावीसशे छप्पन्नपर्यंत राष्ट्राची ओळख जागृत होते. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास संविधान लागू करण्यात आलं. भारत गणराज्य म्हणून घोषित झालं. भारताची पहिली सार्वत्रिक निवडणूक झाली व पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे एक्कावन्न ते एक फेब्रुवारी एकोणीसशे बावन्नपर्यंत चालली. भारताचा राष्ट्रध्वज, भारताचे राष्ट्रीय गीत, भारताचं राष्ट्रीय चिन्ह हे अधिकृत झालं. शुक्र सांस्कृतिक सौंदर्य वाढवतो. द्वितीय भाव जागृत झाला. राष्ट्राची भाषा ही ओळख झाली. इथे भारत मी कोण हा प्रश्न जगा जगासमोर आपल्या प्रगतीने स्पष्ट करतो. शनी महादशेत रवीची अंतर्दशा सत्तावीस ऑगस्ट एकोणावीसशे छप्पन्नपासून नऊ ऑगस्ट एकोणावीसशे सत्तावन्नपर्यंत राष्ट्राचे नेतृत्व स्थिर होते या काळात.
दुसरी सार्वत्रिक निवडणूक एकोणीसशे सत्तावन्न साली झाली. जनता, सत्ता, संविधान, लोकशाहीचा पाया ह्या गोष्टीमध्ये व नेतृत्वामध्ये स्थैर्य प्राप्त झालं. एक एप्रिल एकोणावीसशे एक्कावन्न साली पहिली पंचवार्षिक योजना लागू झाली. त्याचा मुख्य भर कृषी, सिंचन, ग्रामीण विकास यावर होता. गोचर मंगळ व गुरु मीन राशीत होते. अन्नधान्य, पर्जन्य विषय. शनी कन्येमध्ये नियोजन व सुधारणा दाखवतो. रवी कुंभ राशीमध्ये व्यापार व परकीय गुंतवणूक दाखवतो. शनी महादशेतील चंद्राची अंतर्दशा आठ मार्च एकोणावीसशे बावन्न ते दोन मार्च एकोणावीसशे त्रेपन्न. चंद्र हा जनतेचा, पोटाचा व अन्नधान्याचा कारक. पहिली पंचवार्षिक योजना लागू झालेली होती व ती कृषी केंद्रित होती, पण अल्पवृष्टी झाली, त्यामुळे धान्य संकट निर्माण झालं. द्वितीय भावातील हर्षल हवामानातील अनिश्चितता दाखवतं. घटना एकोणीसशे बावन्न साली आणि त्रेपन्न साली अल्पवृष्टी आणि उत्तर भारतामध्ये दुष्काळ झाला. एकोणीसशे चोपन्न साली रुपयाचे अवमूल्यन झाले आणि व्यापारातही घट झाली. ह्या चंद्र श शनीमधील चंद्रमहादशेचं फलित काय झालं तर द्वितीय भावाचं म्हणजे अन्नधान्य क्षेत्र कार्यरत झालं. शनीने मेहनतीची शिकवण दिली. अन्नसुरक्षा हे उद्दिष्ट बनलं. केतूच्या प्रभावामुळे असंतुलन तर शुक्रामुळे शेतीत पुनरुत्थान झालं. शनी महादशेमध्ये मंगळाची अंतर्दशा दहा मार्च एकोणीसशे एकोणसाठ ते अठरा एप्रिल एकोणावीसशे साठ पर्यंतच होती. मंगळ द्वितीय भावात. मंगळ हा मारकस्थानचा स्वामी. खर्च, औद्योगिक विस्तार, धरणे, स्टील स्टील इंडस्ट्रीज, रेल्वे, वीज प्रकल्प कार्यान्वित झाले. चार फेब्रुवारी एकोणीसशे एकोणसाठ रोजी भिलाई येथे स्टील प्लांट स्थापन झाला. नानावटी केसमुळे न्यायव्यवस्था व सामाजिक घटकांमध्ये बदल झाला. चीन तिबेट सीमेवरती तणाव वाढला. एक एप्रिल एकोणीसशे छप्पन्न दुसरी पंचवार्षिक योजना सुरू झाली. उद्दिष्ट होते उद्योग, वीज, वाहतूक आणि स्वावलंबन. गोचर होतं एक एप्रिल रोजीचं मंगळ धनुराशीत वर्गोत्तम, उद्योगात वाढ दाखवतो. <coughs> गुरु कर्क राशीत उच्च, आर्थिक लाभ. शनी वृश्चिकेत संयम दाखवतो. हर्षल कर्केमध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञान याता यामध्ये विकासाचा पाया घातला गेला.
एकोणीसशे सत्तावन्न साली दशांश चलन पद्धत लागू झाली. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये भाक्रा नांगल धरण सुरू झालं. एकोणावीसशे एकोणसाठमध्ये चीनशी तणाव आणि संरक्षण खर्चामध्ये वाढ झाली. मंगळ हर्षल प्रभावामुळे फलित काय मिळालं तर औद्योगिक क्रांती झाली. चंद्र अंतर्दशेमध्ये कृषी जनता कृषी आणि जनता केंद्रस्थानी राहिली. मंगळ अंतर्दशेत संरक्षण आणि उद्योग वाढला, पण सीमा भागात तणाव वाढला. राष्ट्रबांधणी आणि सुरक्षा ह्या मोडमध्ये देश गेला. शनी महादशेमधील राहू अंतर्दशा ही अठरा एप्रिल एकोणावीसशे साठपासून ते तेवीस फेब्रुवारी एकोणावीसशे त्रेसष्टपर्यंत होती. राहू महादशेमध्ये राहू अंतर्दशेमध्ये परकीय प्रभाव वाढला. एकोणीसशे बासष्ट साली भारत चीन युद्ध झालं आणि त्यात भारताचा पराभव झाला. राहू भ्रम देतो, बेसावधपणा देतो. त्यामुळेच चीनवरील अतिविश्वास, जे हिंदी चीनी भाई भाई म्हणत आक्रमण व गाफिलतेचे पराभव गाफिलतेमुळे पराभव झाला. द्वितीय भावातील मंगळ हर्षल अचानक धक्का दिला, आत्मसन्मानावर घाव घातला, जागतिक कर्ज घ्यावं लागलं आणि जागतिक सहाय्य स्वीकारावं लागलं. ना पूर्ण भांडवलवाद ना पूर्ण समाजवाद अशा स्वरूपाची मिश्र अर्थव्यवस्था जन्माला आली. शनी महादशेमध्ये गुरुची अंतर्दशा सुरू झाली. तेवीस दोन तेवीस फेब्रुवारी एकोणीसशे त्रेसष्टपासून ते पाच सप्टेंबर एकोणीसशे पासष्टपर्यंत गुरु राष्ट्राभिमान आणि विस्तार दाखवतो. पूर्ण पण गुरुगोचर एकोणीसशे बासष्ट साली मकरेत होतं, नीच अवस्थेत होतं. सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्ट साली नेहरूजींचा मृत्यू झाला. गुरु राष्ट्राचा मार्गदर्शक आणि त्यांचं चक्र पूर्ण झालं. नऊ जून एकोणीसशे चौसष्ट शास्त्रीजींची निवड झाली. शास्त्रीजी शांत पण दृढ राष्ट्रनीतीवरती चालले. एकोणीसशे पासष्ट साली भारत आणि पाकिस्तान यात युद्ध झालं आणि परिणिती विजयात झाली. मंगळ परिणाम लढाईचा शेवट जिंकण्यात झाला. शनी महादशेचा संघर्षातून भारतीय आत्मविश्वास निर्माण झाला. ही संपूर्ण शनी महादशा भारतासाठी अस्तित्व, रचना, ओळख, संघर्ष आणि जागृती यांचा प्रवासाची होती. पुढच्या भागात आपण प्रवेश करणार आहोत बुध महादशा एकोणीसशे पासष्ट ते एकोणीसशे ब्याऐंशी हा काळ असेल भाषा आंदोलन, राज्य पुनर्गठन, आणीबाणी, हरित क्रांती, तंत्रज्ञानाचा उदय आणि असेच अनेक प्रत्येक महादशा, प्रत्येक भाव, प्रत्येक घटना यांचा संभ शंभर वर्षाचा संपूर्ण राष्ट्र कालचक्र प्रवास आणि मागोवा याचा मागोवा आपण घेणार आहोत. या मालिकेत आपण जोडलेले राहा. JayHind, जय भारत. धन्यवाद.